नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण कर्क राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य पाहणार आहोत. सगळ्यात आधी ग्रहांची स्थिती पाहूयात. दुसऱ्या घरामध्ये सूर्यासोबत बुध, तिसऱ्या घरामध्ये केतूसोबत शुक्र, तर आठव्या घरामध्ये शनी व राहू नवव्या घरामध्ये आहेत. तुमच्या 11व्या घरामध्ये गुरु तसेच 12व्या घरामध्ये मंगळ आहेत. पहिल्या घराचे स्वामी हे चंद्र आहेत. बुध व सूर्य यांचा बुधादित्य राजयोग असा आहे. त्यामुळे तुम्हाला व्यापारामध्ये रोजचं इन्कम वाढलेलं दिसेल. तुमच्याकडे पैसे येतील तसेच तुमचे खर्चही वाढलेले असतील. एखादी इलेक्ट्रिक गोष्ट खरेदी करू शकाल. या महिन्यामध्ये कामाचा व्याप वाढलेला असेल, त्यामुळे घरच्यांना टाईम कमी द्यायला तुम्हाला मिळेल. त्यामुळे घरचे लोक नाराज असतील. तुमच्या भाग्यस्थानामध्ये राहू आहेत, त्यामुळे थोड्या अडचणी येतील. कामं लवकर होणार नाहीत, पण गुरु हे तुम्हाला पूर्ण साथ देतील. तुमचे भाग्येश गुरु आहेत. गुरु लाभस्थानात आहेत, त्यामुळे कामात अडथळे आले तरी घाबरू नका, तुमची कामं पूर्ण होतील. करिअर चांगलं असेल. चांगल्या कंपनीकडून जॉबच्या संधी चालून येतील. या महिन्यामध्ये तुमचं इन्कमपेक्षा तुमचा खर्च थोडा वाढलेला दिसेल. कामामध्ये मन जास्त लागणार नाही. अंगात आळस येईल, पण ते 15 सप्टेंबरपर्यंत. त्यानंतर कामात प्रगती होताना दिसेल. कामाच्या ठिकाणी जे निर्णय घ्याल ते स्वतःच्या मनाने घ्या, दुसऱ्याचं ऐकू नका. व्यापारात पुढचे नियोजन आधीच बनवून ठेवा, त्यामुळे तुम्हाला पुढे जाऊन त्याचा फायदा होईल व तुम्ही लॉसपासून वाचाल. या महिन्यामध्ये थोडी फसवणूक किंवा चोरी, एखादी वस्तू हरवणे असे प्रॉब्लेम्स येऊ शकतील. तुमच्या वरिष्ठांची तुम्हाला योग्य साथ मिळेल. सरकारी क्षेत्रातून तुम्हाला लाभ मिळतील. पैसे गुंतवणूक करण्याकडे जास्ती लक्ष द्या. प्रेमी जीवनामध्ये तुमच्या बोलण्यावर शब्द किंवा तुमच्या शब्दांवरती तुम्हाला ताबा ठेवावा लागणार आहे. मंगळ 12व्या घरात आहेत, त्यामुळे नकळत भांडणे, गैरसमज होऊ शकतील. तुमच्या बोलण्यामध्ये अपशब्द वापरू नका. रागावरती ताबा ठेवा. वैवाहिक जीवनात शनीच्या वक्री स्थितीमुळे थोडे प्रॉब्लेम्स येतील, पण महिना अखेरपर्यंत प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. विद्यार्थ्यांना हा महिना कसा जाईल ते पाहूयात. पाचवं घर हे विद्येचं. मंगळ 12व्या घरात आहेत. गुरुची दृष्टी पाचव्या घरावरती आहे, तसेच राहू शनी यांची दृष्टीही पाचव्या घरावरती आहे. त्यामुळे अभ्यास चांगला असेल, पण राहू आहेत त्यामुळे ते थोडे कन्फ्युजन निर्माण करतील. निर्णय घेताना विचार करून घ्या, गोंधळून जाऊ नका. तुम्हाला परीक्षेमध्ये यश नक्की मिळेल.
वयस्कर व्यक्तींना हा महिना मिश्र स्वरूपाचा असेल. काही चांगल्या गोष्टी घडतील तर काही गोष्टींवरून घरामध्ये छोटे वाद होऊ शकतील. तुम्हाला या महिन्यामध्ये धनलाभ होऊ शकतो. तुमच्या जवळच्या व्यक्ती तुम्हाला एखादी भेटवस्तू देतील. नातेवाईकांमध्ये मान सन्मान मिळेल. तब्येतीची मात्र काळजी घ्या. दातदुखी जाणवू शकते, तसेच पोटाचे आजार जाणवतील. डायबिटीस असणाऱ्या लोकांनी थोडी काळजी घ्या. तर हे होतं कर्क राशीचे सप्टेंबर महिन्याचे राशी भविष्य. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनल लाईक आणि शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.